नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी. मंडळी, आत्तापर्यंत आपण पाच राशींचा गुणधर्म स्वभाव या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. तर व्हिडिओमध्ये समावेश असणाऱ्या राशी कुठल्या आहेत, तर एक म्हणजे मेष, दुसरी वृषभ, मिथुन, कर्क आणि सिंह. या पाच राशीचा गुणधर्म स्वभाव या व्हिडिओमध्ये आपण पाहिला आहे. आता आपण या राशीचक्रामध्ये पुढे जात असताना सहावी राशी जे घेऊन आले ती सहावी राशी म्हणजे कन्या राशी. त्याआधी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता कन्या राशीचा जो स्वामी आहे तो स्वामी दोन राशींना रिप्रेझेंट करतो, एक मिथुनेला आणि दुसऱ्या कन्या राशीला. तर जो बुध नावाचा जो स्वामी आहे, तर जसं आपण म्हणतो की एका नाण्याला दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे या कन्या राशीच्या बाजूला ऋण बाजू आलेली आहे आणि मिथुनाच्या बाजूला पूर्ण संपूर्ण धन बाजू केलेली आहे. त्यामुळं असा स्वभाव पाहायला मिळतो की जसं बुध आहे तो बुध जो काय सांगतो की ऋण बाजू जी आहे म्हणजे कन्या राशीच्या लोकांना कष्ट करून, जास्त कष्ट करून पैसा कमवावा लागतो, परंतु कमी कष्टामध्ये जास्त पैसा मिळतो ते क मिथुन राशीला. त्यामुळं बुधाची दोन बाजू असल्या तर बुधाचा मूळ स्वभाव कधी जात नाही. बुधाचा जो मूळ स्वभाव आहे, आता ग्रहांमध्ये पाहायला गेलं तर बुधाला राजकुमार म्हटले गेलेले आहे. तर राजकुमार कसा राहतो, तर एकदम व्यवस्थित भोगविलासामध्ये जगणारा किंवा नीटनाटके राहणारा आणि ऐशोआरामामध्ये राहणारा असा या बुध राशीचा स्वभाव असतो. म्हणून बुध ग्रहाचा स्वभाव असतो. म्हणून बुध ग्रहाच्या ज्या राशी असतात त्या राशींना सुद्धा काहीसा असा स्वभाव आपल्याला पाहायला मिळतो. आता बुध राशीमध्ये एक चांगला गुण पण असतो की या राशी जास्त गूढ असतात, म्हणजे व्यवहारिक गोष्टी की जिथं आपण कामाला जातोय किंवा ज्या ठिकाणी आपण काम करतोय त्या ठिकाणच्या गोष्टी जास्त गुपित ठेवतात किंवा व्यवहारिक गोष्टी जास्त गुपित ठेवतात. ते वावग्या नाही आहे किंवा ते वाईटही नाही आहे, परंतु अशा वेळेस काय होतं की घरच्यांना सुद्धा या गोष्टी लवकर कळायला अवघड जातात. म्हणून बुध राशीमध्ये हा गुणही आहे आणि हाच अवगुणही आहे. जसं आपण पाहायला पाहायला गेलं तर बुध हा वाणीचा ग्रह मानला गेलेला आहे. म्हणून बुध जो ग्रह आहे तो वाणीचे कामं आपल्याला देऊ शकतो. म्हणजे वाणी असणारे कामं म्हणजे बोलण्याचे जे कामं असतात त्या कामामध्ये या बुध राशींचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे शिक्षक असेल, अभिनेता असेल, वकील असेल, नेता असेल या राशींमध्ये किंवा उत्तम सेल्समन असेल किंवा उत्तम व्यापारी असेल तर या राशींमध्ये ते गुण आपल्याला चांगले पाहायला मिळतात की या राशींमध्ये उत्तम व्यापारीसुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. या राशींमध्ये अनेक प्रकारचे चांगले गुणही आहेत आणि अनेक प्रकारचे वाईटही गुण आपल्याला पाहायला मिळतात. अनेक वेळेला काय होतं की या राशींच्या बोलक्यापणामुळं, जास्त बोलण्याच्या प्रमाणामुळं स्वतःचंच नुकसान होताना या राशींमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या राशींमध्ये चांगले गुण हाच आहे की या राशींमध्ये उत्तम व्यापार करण्याची कला, उत्तम बिझनेस करण्याची कला या राशींमध्ये जास्त चांगल्या प्रमाणामध्ये पाहायला आपल्याला पाहायला मिळू शकते. आता जर आपण या राशींचा दुसरा स्वभाव पाहायला गेलो तर या राशीचा जो बोधचिन्ह असतं ते बोधचिन्ह म्हणजे कुठलं, तर एक तरुणी हातामध्ये काहीतरी गुल गुलदस्ता घेऊन आलेली आहे. तर ते गुलदस्ता घेऊन म्हणजे काय की ती तरुणी कोणाला तरी काहीतरी देऊ पाहते. तसंच या राशीचा सुद्धा असा स्वभाव असतो की इतरांसाठी जास्त झगडणे, इतरांसाठी जास्त काम करण्याची कला या राशींमध्ये जास्त आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे स्वतःसाठी कमी काम किंवा इतरांसाठी जास्त काम करण्याची कला किंवा इतरांसाठी जास्त विचार करण्याची कला या राशींमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळते. त्यामुळे या राशींमध्ये जी तरुणी आहे ते तरुणी अशी दर्शवते की भोगविलासता, या राशींमध्ये भोगविलासता हा एक सगळ्यात जास्त गुण आहे की हे जास्ती राशी जा जास्त राशी प्रेमसंबंध किंवा भोगविलासतेकडे जास्त वळताना पाहायला आपल्याला मिळू शकते. मानसिक स्वास्थ्य, मानसिक उत्तम आरोग्य या राशींमध्ये जास्त आपल्याला चांगलं पाहायला मिळते. त्यामुळे या राशींचा जो लकी नंबर सुद्धा आपण पाहिला तर या राशींचा लकी नंबर सुद्धा पाच आहे. आता पाच हा आकडा जिथे आपण पाच आणि एक गुणतो म्हणजे चार आणि एक जरी गुणला तरी पाच येतो, जिथे पाच शेवटी येतो त्या ठिकाणी या राशींचा लकी नंबर मानला गेलेला आहे. या राशींचा लकी कलर जो आहे तो हिरवा असू शकतो, पांढरा असू शकतो, पांढऱ्या पूर्ण शेड, हिरवा पूर्ण शेड, त्यानंतर येलो कलर म्हणजे पिवळा कलर या राशींसाठी सगळ्यात जास्त शुभ मानला गेलेला आहे. या राशींच्या लोकांनी विष्णू भगवंताचे म्हणजे विष्णू देवतेची जास्त उपासना करावी. विष्णू देवतेची उपासना करून आपल्या मनाची शांतता प्राप्त करण्यासाठी या राशींना जास्त गुणकारी ठरू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.